म्हणजे विजयी असणं, गुलालात असणं आणि बऱ्याच वेळ गुलालात नसणं आहे. पण बरेच दिवस तुम्ही सतत की मैदानावर दिसत नाही, त्यामागे
पहिल्यांदा स्टार्टिंगला बकासूरची गाडी मी हाणली. राजा काय त्यांना माझं नाव मोठं केले, तर गरिबीची जाणीव आहे राजाला. बासरे आता आदत आहे हा. खरेदी तर आपल्या भागातच खरेदी करतो. तूर, महिव्या, सुंदर ही माझ्या घरातली बैल असते. भविष्यात आपण एक बैल तयार करायचा.
तुमच्याकडे टार्गेट केलं गेलं काय त्यावेळी, असं तुम्हाला वाटलं का?
हा, त्यावेळी माझं नाव चर्चेत होतं.
हम्म.
त्या विश्वास ठेवते ती काय काय मार खाली नंतर तिथून पुढं बोलवत नाही ती. ते आपण मालकाड बघून कधीच हे करत नाही, त्या नंदीड बघून मी गाड्या हाणतो. नाव करायला जास्त मेहनत घ्यायला लागते, असं तसं नाव होत नाही ते.
हम्म.
1000 गाडी आहे ती त्यातनं नंबर करायचा असतोय. ठिकाणी राग करायचा त्या ठिकाणी राग करतो.
दादा, तुम्ही आता टॉपचे नामांकित बैल तर बैलगाड्या तर हाणताच, पण एखाद्या गरीब बैलगाडा क्षेत्रामध्ये रन मशीन म्हणून ओळखलं जातं, हे नाव कसं पडलं? या क्षेत्रामध्ये आल्यापासून तुम्ही पैशाच्या स्वरूपात म्हणजे काय कमावलं? म्हणजे
काही लोक बोलले ते माळशिरसमध्ये राहुल दादांनी 5 लाख पुकारलं, मिळालं नसतील, पण माझ्या खात्यावरती मी बघायच्या आधी माझ्या खात्यावर आलेलं पैसे.
हम्म, हम्म,
बैलगाडी क्षेत्रापासून साईटला येणं काय काय पुन्हा त्याच्यात जाणं, तेवढी आपल्यामध्ये पण स्वतः म्हणजे पाहिजे तेवढी.
हम्म. आणि पुन्हा त्याच्यामध्ये नमस्कार मित्रांनो, आपण आज भेटणार आहोत असेच एक नामांकित ड्रायव्हर हिंद केसरी अच्युत ड्रायव्हर रेठरेकर यांना. खऱ्या अर्थानं या क्षेत्रामध्ये त्यांना रन मशीन म्हणून का ओळखलं जातं, त्याचप्रमाणे वाळव्याची बुलंद तोप ह्या नावाने त्यांना का ओळखलं जातं, याबद्दलची आपण माहिती त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. त्यांचं या क्षेत्रामध्ये असणारं नाव, त्यांचं या क्षेत्रामध्ये ड्रायव्हर म्हणून असणारा एक दबदबा, त्याचप्रमाणे या क्षेत्राची खरी वास्तवता काय आहे याबद्दलच्या बऱ्याचशा गोष्टी, त्यांनी जे जे नामांकित ड्रायव्हर किंवा ज्या नामांकित बैलगाड्या ते हाणायला त्या गाडीवरती बसले होते त्याबद्दलची बरीचशी माहिती आपण दादांच्याकडून जाणून घेणार आहोत. बघूया दादा या व्हिडिओच्या माध्यमातून काय सांगतायत. तर मित्रांनो, आपण अच्युत दादांच्या गोठ्यावर आलोय. तर त्यांच्याकडे कोणकोणते नंदी आहेत किंवा वासरं आहेत ते आपण बघूया, दादांच्याकडून जाणून घेऊया. आता बघ
बासरे आता आदत आहे हा. तयार करायचं चालू आहे.
वासरी त्यांना बाहेर.
हा बासरे. हा बाळवल्याच्या मैदानामध्ये गटपास केलाय, मुलानगरमध्ये गटपास केलाय.
होय.
थोडा त्याला थोडा आजार होता ह्यो, म्हणून महिनाभर याला थांबवलं.
हा हा आराम.
हा, आराम आहे.
दुसरी कोणते आहे दादा आणखी?
आहे रुद्रा.
नाव पण बघा दादानी <laughs> ठेवलेत कसे, रुद्रा म्हणून आहे हा नंदी.
हा रुद्रा आहे.
याला पण हे केलंय तुम्ही?
हा, ट्रेन केलेला आहे याला. त्याला
घेता कुठून दादा खरेदी करताना?
खरेदी तर आपल्या भागातच खरेदी करतो.
होय, फक्त त्याला काळजी घेऊन तुम्ही त्याला तयार करता सर.
हो हो, तयार करतो त्याला.
आणि हे नंदी ज्यावेळी तुम्ही म्हणजे दुसऱ्यांना देता त्यावेळी ते टॉप मध्ये पुन्हा पळतात का पुढे जाऊन?
हा, 100% पळते. आपण ट्रेन करून देतोय.
कुठले कुठले तुमचे?
आता मानगरचा वादळ दिलेला आहे, ती असे अनेक वस्त्र मी दिलेले आहेत.
ते तुमच्याकडूनच तयार होऊन गेले?
हो हो.
होय, आणखी?
आणखी भरपूर वस्त्र मी दिलेले आहेत पुणे भागात.
आणि ते नाव म्हणजे काय?
हो, लंपी म्हणून एक कोण दिलेला आहे पुणे भागात.
होय, चांगलं तुम्ही हे करताय, म्हणजे सुरुवातच इथून होते, त्याच्यामुळे तुम्हाला अंदाज पण येतोय.
हा. हो, 100%.
आणि दादा हे
हा आमचा ट्रेन करायसाठी आहे पिस्तूल.
पिस्तूल,
हा
हेच तुम्ही म्हणालात.
हा, या वासरांनी आमच्या ट्रेन करतो.
हा ट्रेन करतोय व्हय? हम्म, हम्म, हम्म.
हा
हा पण सुरुवातीला तुम्ही हे खरेदी करूनच
हा, खरेदी करून घेतलेलं सांगोलमध्ये.
किती महिन्याचा असताना?
हो, येऊ एक वर्ष असताना घेतलेला.
होय.
आता 4 जाती.
आणि त्या बाजूचा दादा तो?
थोडा आजार आहे, चालू आहे त्याला आता.
हा. होय.
हो, त्याचा पक्षा.
त्याचं नाव काय दादा? अच्छा. तर बघू शकतोय आपण दादांच्या दावणीला असणारे हे सगळे नंदी. दादा सुरुवातीला म्हणतायत की त्यांनी जे वासरं आहे ते तयार करतात आणि पुढं त्यांची विक्री करतात, पण ते अशा पद्धतीने तयार करतात की हे सर्व नंदी पुढे जाऊन मैदान म्हणजे बैलगाडा शर्यतीच्या मैदानामध्ये एक नाव गाजवतात. त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच त्यामुळेच दादांचा असणारा अनुभव नक्कीच त्यांना त्यांच्या क्षेत्रामध्ये त्यांचं हे नाव काय आहे हे त्याच्या मागचं कारण आपल्याला यातूनच समजते. सुरुवातीला तर नमस्कार दादा, आणि तुमचं आमच्या चॅनलवरती स्वागत आहे.
नमस्कार.
बऱ्याच दिवसापासून तुमचं नाव म्हणजे बैलगाडा क्षेत्र म्हटलं की तुमचा ड्रायव्हर जे आहेत टॉपचे ड्रायव्हर म्हणतो आपण, त्याच्यामध्ये तुमचं नाव असतंच. तर पहिल्यांदा तर तुम्हाला मला पहिला प्रश्न विचारायचा की तुम्ही या क्षेत्रामध्ये म्हणजे तुमचं पदार्पण या क्षेत्रामध्ये कधी झालं किंवा सुरुवात कशी झाली?
मी 10वीला असताना या क्षेत्रामध्ये पदार्पण केलं.
सुरुवातीला कोण होतं का?
सुरुवातीला वडिलां म्हणजे घरात पहिल्यापासून नाद आहे, त्यामुळं घरात नाद असल्यामुळं त्या नादात मी
मग ड्रायव्हर म्हणून तुमचं जे नाव झालं ते कुठल्या मैदानापासून झालं?
ते कडेगावपाशी एक मैदान झालं होतं, हिंगणगावपाशी. तिथं आपल्या घरची गाडी हाणायला ड्रायव्हर कोण नव्हता आणि ते वडील मला बोलले ती गाडी तू आण म्हणून.
कोणते नंदी होते तुमच्या घरचे?
आमचाच गजा म्हणून आणि गुलाल म्हणून खोंड होता कडेगावचा. ती गाडी हाणायला घरचीच गाडी बसलो मी हाणायला स्टार्टिंगला आणि ती गाडी फायनल पात्र झाली.
म्हणजे अचानकच काय असं?
अचानक म्हणजे मी फेरायला गाडी इथं हाणत होतो, वडिलांनी मला बघितलेलं की डायरेक्ट मला गाडी हाण बोलल्यावरती आणली मी.
आणि पहिला तो मैदान होता त्याच्यात गुलाल मिळाला तुम्हाला?
हा गुलाल भेटला मला.
आणि तिथून पुढे तुमचा प्रवास,
तिथून पुढं घरची गाडी हाणायला लागलो.
त्याच्यानंतर पुन्हा कोणकोणती मैदानं झाली किंवा कोणकोणते नंदी आहेत त्यांच्या टॉपचेच नंदी शक्यतो करून त्यांच्या गाडीवर तुम्ही त्या गाडी तुम्ही आणायला बसत असता, तशी मला म्हणजे सांगा की कोणकोणत्या नंदींच्या गाडीवर तुम्ही बसलेला आहेत आता?
आणि त्याच्यानंतर मी आपल्या वाळवा तालुक्यातच गाड्या हाणायला लागलो. मी नंतर समीर भाई यांची गाडी हाणायला लागलो. तिथून पुढं मग त्यांचा बारशा म्हणून एक बैल होता, त्याची गाडी बिनजोडला मी हाणत होतो बंदीच्या काळात.
कुठला नंदी होता त्यांचा?
त्याची एक 22-23 बिनजोड मोठ्या मोठ्या केल्या त्या बैलाची. तिथून पुढं मग मैदान चालू झाल्यानंतर मग अमित पटेल यांनी सुपण्याच्या त्यांनी एक पुसेगावमध्ये रायफल आणि महाकालची गाडी हाणायला लावली, ती पण फायनलला पात्र झाली. तिथून पुढं मग ते नामांकित जेवढी मोठे मोठे नंदी आहेत तेवढी सगळे मी आणले.
घरनिकीच्या राजाबद्दल काय सांगाल?
राजाचा थोडं पायाला लागल्यामुळं राजा थोडा आता तरी पण कमबॅक काल केला मैदानामध्ये राजानं.
आणि राजा काय त्यांना माझं नाव मोठं केले, सलग 6 महिन्यात 1 नंबर केला राजा जेव्हा मी.
त्याच्यात काय वेगळे पण जाणवतं तुम्हाला इतर नंदी म्हणजे बरेचसे टॉपचे नंदी तुम्ही?
त्याला गरिबीची जाणीव आहे राजाला, त्यामुळे तो मालकासाठी पळतोय तो.
पण दादा तुम्ही आता बरेच दिवस झालं घरणिकीच्या राजाच्या गाडीवर दिसत नाही, यामागचं काही कारण आहे का?
कारण नाही थोडं घरगुती त्यांचा प्रॉब्लेम होता, त्यामुळे बसत नव्हतो.
पुन्हा दिसणार काय त्या गाडीवरती?
हा, बसणार की. दादांचा त्यांच्या मुलांचा फोन आल्यानंतर जातो मी गाडी आणायला.
हे. त्याच्यानंतर मथुर या नंदीविषयी पण काय सांगाल? कारण तुम्ही अचानकच त्या मथुरच्या गाडीवरती दिसलेला तुम्ही, त्यावेळी काय बोलणं झालेलं का अगोदर? असं नियोजन वगैरे?
अगोदर बोलणं नाही काय झालेलं, कारण का मी चर्चेतच होतो, माझं नाव चर्चेत होतं. मी घरणिकीच्या बैलाची गाडी आणत होतो. पाऱ्याच्या मैदानामध्ये मथुरचा आणि घरणिकीच्या बैलाचा पायरा झाला आणि तिथून मी ती गाडी जी मथुरची हाणली आणि ती गाडी तिथं फायनल पात्र झाली, 3 नंबर केलता गाडीने तिथं.
हां.
तिथून पुढं मग मथुरच्या गाडीवरती बसायला लावलं गाडीवर.
आणि आता म्हणजे नेहमी तुम्हीच असणार काय, असं काय असतंय काय?
तसं काय नाही, दादांच्या जेव्हा असते पायरा असेल तसं मला फोन करते ती. आता 1 तासापूर्वीच फोन आलता त्यांचा, बैल शिरवळमध्ये आणलेला, थोडा बैलाचा पोटातला प्रॉब्लेम आहे त्यामुळे बसून ठेवला बैल.
आता दादा तुम्ही बरेचसे टॉपचे गाड्या असतात ते हाणत असताय, पण असं फिक्स तुम्ही त्या गाडीवर असणार असे कोणते नंदी आहेत किंवा असे कोण?
नाही, फिक्स मी अजूनपर्यंत कुठल्या गाडीवरती नाही, कारण काय एक वर्ष महिबे हाणला, भारत हाणला, अशी नामांकित बैल ठाकूर हाणतोय. माझी कायमची फिक्स गाडी म्हणला तुम्ही ठाकूर, महिब्या, सुंदर ही माझी घरातली बैल असले का ते गाडी मला कायम हाणावी लागते मला.
आता महिब्याबद्दल तुम्ही आताच बोलला, तर महिब्याचा सुवर्ण काळ म्हणजे ज्यावेळी आदतमध्ये त्यांनी मैदानं गाजवले, त्याच्यानंतर तो आजारपणामुळे थांबला, ते कशा?
त्याचं निधन लवकर समजलं नाही बैलाचं, पण त्यानं इतिहास घडवून ठेवला बैलानं, भल्या भल्यासनी त्यानं चितपट केलेला आहे. त्याचा काही इतिहास सांगायची गरज नाही, सगळ्या महाराष्ट्रानं बघितलेला आहे त्याचा.
महिब्या तुम्हाला काय वाटतंय मैदानात पुन्हा दिसेल काय?
दिसणार बरं मैदानात, तेवढं सरांनी कष्ट घेतलेलं आहे त्याला आणि सोन्या भाऊनी, आबांनी सगळ्यांनी कष्ट घेतलेलं आहे, बैल पुन्हा मैदानात दिसेल.
राहुल भाई यांच्याविषयी काय सांगाल? मथुर.
दादांचा स्वभाव काय आता बैलगाडी क्षेत्रात म्हणजे स्वभाव त्यांचा त्यांच्यासारखा स्वभाव कोणाचा नाही, कारण का ती विचारपूस करते ती ड्रायव्हरांची म्हणा, दुसऱ्या मालकांची, आणि दोस्ती का तरी त्यांनी 2-3 मैदानं मित्रासनी बैल दिला त्यांनी, तसं कोण आता ह्या बैलगाडी क्षेत्रात देत नाही.
हां. असं देत नाही त्यांनी, आणि ते वायदीकडे पण, वायदीच्या पण विरोधात आहे.
नाही, हा ते अजिबात आज काय त्यांनी वायदी घेतलेली नाही.
तुमचं पण काय मत आहे या क्षेत्रात? तुम्ही आता बरेच दिवस आहेत, बरेच वर्षापासून, तर तुम्ही या गोष्टीकडं कसं बघता?
वायदी आता कसं आहे, क्षेत्र फास्ट चाललेलं आहे, त्यामुळे वायदी माणसं घेतात, कारण त्यांनी पण त्या बैला तेवढं कष्ट घेते ती, त्यामुळे काय काय लोक वायदी घेते ती, त्यांनी बैल तयार केलेला असते, काय काय घेत नाही ती.
म्हणजे ते वैयक्तिक राहते का? तुमचं स्वतःचं काय मत होतंय?
वैयक्तिक राहतंय ते, घेतली पाहिजे वायदी, कारण तेवढं कष्ट त्याला असते, लहानाचा मोठा केलेला असते त्यांनी, त्यांचं सोर्स म्हणजे बैला जेव्हा सगळं असतंय, काय काय वायदी घेते ती, काय काय बक्षीस भेटते ती.
पण दादा आता मागचा काळ जेव्हा आपण जुन्या लोकांना विचारतो त्यावेळी लोक असे म्हणतात की आमच्या काळामध्ये वायदीचा प्रकार नव्हता, हे मध्यंतरी आले
वायदीचा प्रकार नव्हता तेव्हा काळात, तेव्हा सगळं स्वस्त होतं, 3 गाड्या 4 गाड्या पळत होत्या, आता 10 गाड्या पळत्या त्या, संख्या पण हा, आणि 10 गाड्या पळत्या त्यामुळे एकच गाडी गट पास करते, 9 गाड्या घरी येते त्या.
आणि संख्या पण कमी होती.
आणि एकदा चान्स आहे, त्यामुळं वायदी ही मालक घेणार 100%.
आणि दादा, समजा एखाद्या गरीबाचा बैल असेल आणि त्याच्याकडे वायदी द्यायला पैसेच नाहीत.
त्याच्या स्पीडवरती राहते ना, गरीबाचा बैल असतं त्याचा स्पीड जास्त असेल तो वर जातोय. जसं घरनिक्याचा बैल त्याला वायदी द्यायला पहिली स्टार्टिंगला लागली असेल, पण तिथून नंतर त्या बैलानं पण वायदी घेतली आणि त्यामुळे त्याची स्पीड जास्त होतं, त्यामुळे त्याच्या गळ्यात सगळे मोठमोठे नंदी पळाली.
हं. हं. म्हणजे तुम्ही वायदी घेण्याच्या बाजूने आहात, घेतली पाहिजे.
वाई घेतली पाहिजे, तेवढं कष्ट आहे बैलाला, तेवढं करते. मी आता वासरं सांभाळतोय तेवढं मला माहीत आहे.
मग तुम्ही वासरं सांभाळता, मग तुमचे बैल पण तयार करता काय दावणीला?
मी वासरं तयार करून विकलेलं आहे ती. आता भविष्यात आपण एक बैल तयार करायचा.
हं. आतापर्यंत मग तुम्ही का केले नाही?
नाही, मी माझी खरेदी विक्री चालू होती आणि गाडी आणायला जात असल्यामुळे मी खरेदी विक्री चालू ठेवली आहे.
पण स्वतःच्या बैल असला त्याच्यावर त्या गाडीवर बसणं आणि इतरांचं, म्हणजे आता तुम्ही स्वतःच्याच गाडीवरती दिसणार.
हां, तयार करायला चालू होतं आता स्वतःचे एक दोन वासर. हा, स्वतःची गाडी पण आहे आणि बाहेरची जी गाडी येईल त्याची पण हाणतो मी गाडी.
तर आपण बघू शकतो की दादा सांगतायत की पुढच्या काही काळामध्ये दादा स्वतःचा पण नंदी तयार करणार आहेत आणि त्या गाडीवर पण दादा दिसणार आहेत. म्हणजे ह्या क्षेत्रामध्ये आपण हा पण विचार करू शकतो की ज्यांना ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये यायचं आहे त्यांनी स्वतःचा नंदी असेल तर त्याचा अंदाज पण येतो आणि जास्त यश पण किंवा गुलाल पण मिळू शकतोय.
100.
दादा, दुसरी एक गोष्ट म्हणजे आता अनेक नियम आलेत बैलगाडा संघटनेचे, त्याच्यामध्ये एक असं तुमच्या बाबतीत घटना घडलेली की एका मैदानामध्ये तुम्ही बैलाचं शेपूट चावलेलं तो प्रसंग होता. नक्की काय घडलेलं त्या दिवशी, म्हणजे त्यावेळी?
त्यावेळी मी कसं म्हणजे एकदम लक्षात माझ्या आलं नव्हतं, त्यामुळे ते मी ते नियम होते तर म्हणजे काय काय लोक सगळेच लावते, सर्रास लावत होते, पण ते मला एकदम मीच घावलं त्या क्षणाला.
म्हणजे त्यावेळी नियम होते सगळे,
आणि त्या तो तो सेमी पण एकदम चांगला सेमी होता आणि त्या सीमेमध्ये काय चूक काढायचं तर ती चूक त्या सीमेत ती निघाली, कारण का याच्या आधीच्या सीमेत पण सगळ्यांनी लावलेले, पण ती सीमेत ती चूक घावल्यामुळं सगळ्या गाड्या चांगल्या होत्या, त्यामुळे ती चूक घावली.
गरीबाकडेच टार्गेट केलं गेलं काय? दादा, खरं तर तुम्हाला ह्या क्षेत्रात मानणारे खूप आहेत, त्याच्यामुळं काही काही जण असं म्हणतात की तुमचा प्रामाणिक स्वभाव पण आहे.
100%.
आणि तसं असताना काही काहींचं असं मत येतं की म्हणजे बरेच जण असं तुम्ही म्हटलं लावत असं, तर तुमच्याकडे टार्गेट केलं गेलं काय त्यावेळी, असं तुम्हाला वाटलं का?
हां, त्यावेळी माझं नाव चर्चेत होतं, त्यामुळे कुठं ना कुठं तर पाय खेचायचा, काय ना काय तर चूक काढायची, त्यामुळे ती चूक निघाली.
हं. हं. मग त्याचं तुम्ही माफी पण मागितली.
हां
मग असं बघू शकताय तुम्ही, एखादी गोष्ट घडली तर ते मान्य करायला पण मोठं मन लागतं, जे दादांनी त्या ठिकाणी दाखवलं. आणि पुन्हा तुम्ही सांगाल का ह्या बाबतीत काय केलं पाहिजे, म्हणजे नियम आहेत इतर ड्रायव्हरांना?
हां, आता एक सगळ्यांनी नियम पाळायला चालू केलेले आहे, मग आता कोण दात बीत काय लावत नाही, सगळं आता व्यवस्थित चालू आहे.
संघटनेच्या वतीनं तुम्हाला काही बदल हवे आहेत का बैलगाडी क्षेत्रामध्ये?
नाही नाही, हाही सगळं क्षेत्रात तर सध्या व्यवस्थित चालू आहे.
आणि संघटना पाहिजेच का?
100% पाहिजे संघटना.
कशासाठी काय म्हणजे तुमचं मत?
संघटना असली तर धाक राहतो ना तेवढा बैलगाडी क्षेत्रावर.
हं. त्याच्यामुळे तुम्हाला वाटतं की
हां, संघटना पाहिजेच.
दुसरं असं सांगा दादा, की तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये आला, त्याच्यानंतर तुम्ही अनेक गुलाल म्हणजे तुम्हाला यश मिळालं, तुमचं एक नाव टॉपच्या ड्रायव्हरमध्ये तुमचं म्हणजे गणलं जातं. अनेक लोकं तुमच्याकडे त्या दृष्टीने बघतात. पण जो पडता काळ असतो किंवा ज्यावेळी तुमचं नाव नसतं, त्यावेळेचं कसं असतं? म्हणजे विजयी असणं, गुलालात असणं आणि बऱ्याच वेळ गुलालात नसणं, ही फेज असते, हे कशी असते?
काही काही वेळेला सगळेच जिंकायला आलेले असते, त्या मी एकटाच जिंकायला गेलेलो नसते, त्यातनं हार जीत होते माझी.
हं, हं,
त्यामुळे काय काय बैलगाडी मालक माझा विश्वास ठेवते ती, काय काय मार खाली नंतर तिथून पुढं बोलवत नाही ती. ते आपण स्ट्रगल करायची असते. आपण कुठला नंदी पळतोय चांगला, ती गाडी जुळवून आपण गुलालास पात्र गाडी ठेवायची असते ती.
हं.
त्यासाठी आता स्ट्रगल करायचं. अशी गाडी चांगली अचानक हाणायला येते तसं नाही काय, आपण त्या स्ट्रगल करायला लागते आता.
हां. आणि दादा तुम्ही म्हटलात, की काही-काही जण एकदा गाडीमध्ये म्हणजे गाडी आणायला बसला आणि मार खाल्ला त्या गाडीनं, तर पुन्हाच्या वेळी ते विचार करत नाहीत.
हा, ड्रायव्हरकडं चूक झाली अशी समजते ती, आणि एक दोन टाइम जर मार खाल्ला तर परत ते मालक बोलवत नाहीत गाडी हाणायला, मग ते दुसरा ड्रायव्हर बघते ती.
हं,
कारण का आता ह्या बैलगाडी क्षेत्रात ड्रायव्हर इतकं झालेत की काय विचारू नका.
हं. याबद्दल काय वाटतं तुम्हाला? हे असं करणं योग्य आहे का काय?
नाही, ते मालकाचा विश्वास पाहिजे तेवढा का, म्हणजे त्या मालकाचा पूर्ण विश्वास पाहिजे. कारण का आपण जो बैल हाणतो कोणता पण, तो आपला स्वतःचा म्हणून हाणतो आपण बैल.
हं. बरोबर आहे.
हार जीत होत राहते, बैलाच्या मूडवर राहते, कधी गाडी कडल येते, काय पण कारण असते, पण ते मालकानं समजून घेतलं पाहिजे.
हं. आता तुम्ही भविष्यात म्हणताय, की तुमचा पण नंदी तुम्ही तयार करणार आहे घरचा.
हो.
मग तुम्ही ज्यावेळी बैलगाडा मालक म्हणून या क्षेत्रात उतराल, त्यावेळी तुमचा पण विचार तसाच असणार काय?
तसं नाही, माझं मी स्वतः गाडी मला जोपर्यंत मला वाटते मी स्वतः गाडी हाणतोय तोपर्यंत मी स्वतः गाडी हाणणार.
हं, हं.
ज्या वेळेला ड्रायव्हर पण आपल्या हाताखाली तो तयार होईल ड्रायव्हर, तो गाडीवरती आपण बसवणार.
म्हणजे सुरुवातीला तर तुम्हीच असणार त्या गाडीवरती.
सुरुवातीला मीच असणार गाडी.
खरंच हा पण तुम्ही स्वतःचा असं तुमचे विचार आहेत आणि त्याच्याशी तुम्ही ठाम असताय. आणि काही वेळेस समजा आता एखाद्या ड्रायव्हरनी तुम्ही त्या गाडीवर होता, हं. आणि ज्यावेळी तुम्हाला गुलाल नाही मिळाला आणि तुम्ही त्या गाडीवरती तुम्हाला त्या बैल बैल मालक आहेत त्या, त्यांनी तुम्हाला पुन्हा बोलावलं नाही, तर पुन्हा बोलावल्यावर तुम्ही जाणार का किंवा जाता का?
मालकाला पण चूक समजली पाहिजे कशामुळे झाले. तरी माझ्याकडनं मार खाल्ली गाडी आणि दुसऱ्या ड्रायव्हरकडे पण 2-3 वेळा मार खाल्ली तर त्याला चूक समजते ना मालकाला.
हं, हं. बरोबर आहे.
पण आपण मालकाकडे बघून कधीच हे करत नाही, त्या नंदीकडे बघून मी गाडी हाणतो.
म्हणजे पुन्हा जरी त्यांनी बोलावलं नाही आणि जरी तुम्हाला पुन्हा बऱ्याच दिवसांनी, बऱ्याच वर्षांनी बोलावलं तरी तुम्ही जाता त्या ठिकाणी.
हा, त्या मालकासाठी मी गाडी हाणत नाही, त्या बैलांसाठी गाडी हाणतो. कारण त्या बैलावरती आपला जीव तेवढा असतो. त्या बैलाचा कॉम्पिटिशन आपले असते, म्हणजे 100% त्या बैलाचा आपल्याला काय असते खतखोड माहीत असते.
बरोबर आहे. त्याच्यामुळं आणि तुम्ही नंदीला पण अगोदर जाणून घेत असाल ते सगळं आता बरेचसे युवक आहेत, ते या क्षेत्रामध्ये येतात.
हा, 100%.
त्यांना पण असं वाटतं, की तुमचं जसं झालं झालं नाव, त्याच्यासारखं त्यांना पण असं वाटतं, की आपलं पण त्या क्षेत्रामध्ये आलो, की आपलं पण नाव होईल.
हा, नाव करायला जास्त मेहनत घ्यायला लागते, असं तसं नाव होत नाही.
हं,
ती सगळी माणसं जोडून धरायला लागते ती व्यवस्थित.
हं.
आणि 1000 गाडी येते, त्यातनं नंबर करायचा असतोय. म्हणजे आताचं क्षेत्र सोपं राहिलेलं नाही.
आताचं क्षेत्र सोपं राहिलं नाही गुलालात राहणं.
नाव करायला सकट तेवढी स्वतःमध्ये पण जिद्द पाहिजे.
तरच होऊ शकते.
तरच येऊ शकतो.
आणि ज्यावेळी ड्रायव्हर म्हणतो, आता पहिलं तर सगळ्यांनाच माहिती आहे की एक निडरपणा असतो, धाडशीपणा असतो. कारण आता ह्या गाडीमध्ये पडू पण शकतोय, काही पण होऊ शकतं, काय आपण सांगू शकत नाही ह्याच्यामध्ये, स्पीडची गाडी असते त्याच्यामुळं. मग असं असताना ह्याच्यामध्ये फक्त धाडशीपणा असावा लागतो का बुद्धी पण वापरावी लागते? टाइम मिळतो का ते वापरण्यासाठी?
आपला चलाखपणा तेवढा पाहिजे आणि आपलं धाडस पण तेवढं पाहिजे. गाडीला स्पीड असते चांगली जास्त, धाडस पण पाहिजे आपलं तेवढं गाडी बसायला.
त्यामुळे धाडसाबरोबर डोकं चालवायला भेटतंय का वेळ?
बुद्धी पण, डोकं पण चालवलं पाहिजे, कुठल्या क्षणाला काय करायचं समजलं पाहिजे.
कारण खूप कमी वेळेमध्ये ही रेस असते, मग तिथं वेळ भेटतो का?
हा,
तुम्ही कसं करता हँडल ती?
हँडल म्हणजे आपली बुद्धी पण त्याच ठिकाणी चालवायला लागते ना.
पण एवढ्या कमी स्पीडचं बैल असताना पण कसं तुम्ही करता? एखादी आठवण सांगा की एक ह्या शर्यतीमध्ये असं झालं आणि तुम्ही तिथं तुम्हाला वेळ भेटला काहीतरी विचार करायला आणि तुम्ही ती गाडी मारली, असं कुठलं मैदान आठवतंय का तुम्हाला?
नाही, तशी मैदान भरपूर आहे ती,
एखादं सांगा प्रेक्षकांना.
तशी मैदान भरपूर आहेत, पण मला वडकीचं मैदानच ती सिमी कायमस्वरूपी माझ्या आठवणीतलं आहे. ती स्पीड महिव्याच्या आणि भारतच्या गाडीला ती स्पीड लागलेलं, म्हणजे फुल स्पीड लागलेलं त्या गाडीला. तो क्षण एकदम हे सगळ्यांनी गाडीवरती, कर्नाटकची गाडी इकडची, त्यामुळे सगळ्यांनी त्या गाडीवरती एकदम नजर होती सगळ्या गाड्या त्या गाडीवरती, तरी पण महिब्यानं भारताने तिथं करून दाखवली सीमेला.
बरोबर आहे. आणि दादा तुमच्याबद्दल असं म्हटलं जातं की टॉपची किंवा स्पीडची असणारी नंदी आणि त्या गाडीवर तुम्ही म्हणजे ती गाडी हाणायला तुम्ही असाल तर गुलाल पक्का म्हणजे नक्कीच भेटणार, हे काय आहे?
आणि तेवढा अंदाज असतो आपल्याला तेवढा गाडीचा, आणि आपण बैल ती पळतेला बघितलेली असते, ते त्यांचा आपल्याला एवढा अनुभव असतो त्या बैलांचा.
पण तुमच्यावर एवढा विश्वास कशामुळे आहे सगळ्यांचा, म्हणजे प्रेक्षकांचा पण असू देत, बऱ्याच असणाऱ्या बैलगाडा मालकांचा असू देत,
तो बैल आपण स्वतःच आहे म्हणून हाणतो ना, तेवढा विश्वास सगळ्या बैलगाडी मालकांनी टाकलेला आहे माझ्यावर, त्यामुळे ते घडते. आणि बैलगाडी क्षेत्रातलं नामांकित व्यक्ती म्हणलं म्हणजे बैलगाडी मालक राहुल दादा, त्यांनी पण विश्वास टाकला, त्यामुळे सगळ्यांनी सपोर्ट केलाय मला.
आणि तुम्ही तेवढे प्रामाणिक आहेत का त्याच्यामुळे?
हा, आपली कुठून चूक झालेली नाही आजपर्यंत.
आणि तुमचं एवढं नाव आहे, एवढं असून पण तुमचं साधेपणा किंवा तुम्ही एवढं म्हणजे दुसऱ्याला रिस्पेक्ट देणं ही गुण पण तुमच्यामध्ये बरेच प्रेक्षक सांगतात की तुम्ही दुसऱ्याला पण तेवढं मान देता किंवा सांभाळून घेता, ह्याच्याबद्दल काय सांगाल?
हे बैलगाडी क्षेत्रच असं आहे, जेवढी तोंडात साखर असेल तेवढं चांगलं आहे.
तुमचा पहिल्यापासून असा स्वभाव आहे.
पुन्हा पहिल्यापासून स्वभाव असा आहे माझा, ज्या ठिकाणी राग करायचा त्या ठिकाणी राग करतो, आणि ज्या ठिकाणी आपल्याला वाटतं की इथं आपण व्यवस्थित हे केलं पाहिजे तिथं करतो मी.
दादा तुमच्या अनुभवावरून हे पण सांगा की या क्षेत्रामध्ये ईर्ष्या, वैर याला
आता काय राहिलं नाही ईर्ष्यावर, पहिला होता ईर्ष्यावर, आता नाही काय. आता गाड्या बघून खेळते ती. प्रत्येक 10-15 गटापर्यंत एक एक गाडी दोन दोन गाडी पळते, तिथून पुढं मग गाड्या 8-8 9-9 गाड्या पळते, त्या सीमेला एकत्र येतात गाड्या. आता ईर्ष्या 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 काय राहिलं नाही.
त्याच्यामुळे तशी बरोबर आहे. आणि ही चांगली गोष्ट आहे या क्षेत्राच्या याच्याकडे बघता.
चांगली गोष्ट आहे.
दादा तुम्ही आता टॉपचे नामांकित बैलगाड्या तर हाणताच, पण एखाद्या गरीब बैलगाडा मालकाची गाडी
हाणतो माझा, मला तसा माझा बैल तो हाण त्याला एकदा बघितलं ना मी हाणतो 100% गाडी.
हं.
मला वाटलं ना ही गाडी आता हाणायला लागते आपली, तर हाणतो मी गाडी.
म्हणजे तुम्ही या क्षेत्रामध्ये ज्यावेळी तुम्ही गाडी हाणायला बसत असता, त्यावेळी बैलगाडा मालकापेक्षा तुमचा स्वतःचा निर्णय अगोदरचा असतो का?
हा, मी बघतो पहिल्यांदा बैल, असं कोणी सांगितलं आणि लगेच बस म्हणून बसत नाही, कारण समोरचे उदाहरण मी बघितलेलं आहे ते.
कारण तुमचं नाव आहे त्याच्यामुळं.
हा, मला पण आणि नावासाठी एवढं मी हे करत नाही जास्त, पण ते आपल्याने इजा काय होऊ नये, कारण बैल व्यवस्थित फाटीने पळतो का बघायला पाहिजे पहिल्यांदा.
हं. बरोबर आहे.
कारण मला लागलेलं आहे पहिल्यांदा, पहिल्या पहिल्यांदा 2-3 वेळा मी पडलेला गाडीत, मार लागलेला, त्यामुळे मी बैल बघूनच रिस्क बैल बघूनच मी गाडी हाणतो.
हं. म्हणजे हे रिस्कच थोडी, म्हणजे खूपच रिस्क असते तशी. दादा तुम्ही मगापासून सांगताय स्पीडचा बैल असणं किंवा पळणारा बैल असणं, तर तुम्हाला ह्या क्षेत्रामध्ये रन मशीन म्हणून ओळखलं जातं. हे नाव कसं पडलं?
हे नाव समालोचक रणजित बनसोडे, परत रील स्टार आदी यांनी एक रील बनवलेली आणि माझ्या पुसेगावमध्ये मी गाडी आणलेली.
हं. हं.
फायनलचा तो व्हिडिओ एक व्हायरल झाला होता जास्त ड्रोनचा, त्याच्यात हात माझा जास्त चाललेला होता, त्यामुळं रन मशीन नाव पडलं.
हं, हं. म्हणजे हात चलाकीमुळं.
हां,
त्याच्यामुळं असं कुणाला पण नाव भेटत नाही.
नाही,
त्याच्यामुळे तुमचं ह्या क्षेत्रामध्ये असणारं वेगळं नाव खऱ्या अर्थानं तुम्हाला पण खूप अभिमान वाटत असेल. कारण हे हे नाव म्हणजे फक्त एवढ्यापुरतं मर्यादित राहत नाही.
100%.
रेठरे धरण म्हटलं की तुमचं नाव अगोदर येतं, बाकीच्या गोष्टींचं नंतर येतं. त्याच्यामुळं गावचं पण एक एक प्रकारे तुम्ही नाव उंचवताय. या भागामध्ये जेवढे जेवढे जवळपासचे गावं आहेत, त्याच्यामध्ये पण रेठरे धरण म्हटलं की तुमचं नाव अगोदर येतं.
हो.
हे सगळं म्हणजे गावकऱ्यांच्याही काय भावना असतात त्याच्या ज्यावेळी तुम्ही गुलाल करून येता त्यावेळी?
आधी कोण मला गावात एवढं ओळखत नव्हतं, परत मी बैल क्षेत्रात माझं नाव झाल्यामुळे मला गावात सगळे लोक ओळखायला लागले.
कसा सन्मान दिला जातो?
आणि सगळे मला व्यवस्थित, पहिल्यापासून माझं व्यवस्थित वागणूक असल्यामुळे मला सगळे व्यवस्थितच हे असतं.
व्यवस्थितच.
हां,
तुमचं आयुष्य कसं बदलून गेलं ह्या क्षेत्रामध्ये आल्यापासून?
बैलगाडी क्षेत्रामुळे जास्त म्हणजे आयुष्य बदलले. कुठं काम केलं असतं तर मला कोणी ओळखलं नसतं, एवढं आता म्हणजे फॅन आहे ती सगळी, मला कुठल्या पण भागात जावा, बारकं मुलगा असले तरी मला ओळखते.
हं. हं. नक्कीच. आणि तुम्ही ते केलं सिद्ध, म्हणजे तुम्ही करून दाखवले त्याच्यामध्ये.
हीच चालू ठेवायचं आपले.
बकासूरच्या गाडीवर गाडी हाणायला बसलाय तुम्ही?
हां, बकासूरची गाडी हाणाय बसली स्टार्टिंगला, सगळे हाणली ती पहिल्यांदा स्टार्टिंगला बकासूरची गाडी मी हाणली आहे, म्हणजे बिनजोडला लक्ष्मणराव आणि बकासूर मी गाडी हाणली सासवडच्या फाटी.
म्हणजे सगळे टॉपचे. हं. बिनजोडला. म्हणजे बिनजोडच्या ह्याच्यामध्ये. पुन्हा आपल्या इकडं आता?
हां हां, इकडं मी कोळे मैदानात गाडी आणलेली, पण मार खाल्लेली गाडी.
आणि जे पहिले सांगितलं त्याच्यामध्ये गुलाल मिळालेला?
हां हा, राहिली हो, बिनजोड केली.
मग आपल्या भागातल्या गाड्या हाणायला तुम्हाला आवडतं का? तुम्ही जसं सांगितलं बिनजोड म्हणजे मुंबईतल्या वगैरे गाड्या हाणायला.
मुंबईत मी जास्त नाही, मी फायनल पद्धतीला गाडी आणतो जास्त.
कुठं?
फायनल आपल्या फायनल.
आपल्या इथंच. म्हणजे तिकडं पण जात असेल सुरुवातीला?
तिकडे जात होतो पहिला मी 1-2 वर्ष पाठीमागं चालू चालूला, नंतर मी तिकडे जायचं पण
हं. मग त्याचा अनुभव कसा होता ना आपल्या इकडच्या शर्यतींचा?
बिनजोडला माणसं पैसे लावते, ती रिस्की खेळ असतो इथं, त्यामुळं सट्टा असतो ना तो, दोन मालकांचे पैसे असते ती, त्यामुळे तिकडे जास्त मी लय नाही, आपल्या फायनल पद्धतीला मी गाडी आणतो.
पैसे लावतात म्हणजे काय? हं. हं. मग त्याच्यामुळे तुम्ही 2 वर्ष फक्त तिकडे गेलात. मग तिकडच्या गाड्या हाणण्याचा अनुभवाचा इकडं काय फायदा होतो? नियम पण वेगळे असेल तिकडचे मग बाकीचे पण?
नियम तिकडे आपल्यागतच नियम आहे ते तिकडे पण.
हं. टायमिंग बाकीचं सगळं आपल्या इकडचं.
हा, बिनजोड दोनच शर्यत, दोनच गाड्या पळतात ना ती, जाग्यापासून गाडी हाणायला लागते ती, अंतर थोडं आपल्यापेक्षा जास्त असतं.
हां, तेच. अंतर वगैरे तेवढंच असतं काय? हं.
आणि इकडचं आपल्या इकडचं कसं?
आपल्या इकडचं काय गाड्या 10 गाड्या पडतात, गट सेमी फायनल 3 फेर.
अनुभव इकडचा कसा आपल्या इकडं?
अनुभव काय आपल्याकडचं गाड्या हाणायचं म्हणजे का नाही एवढं काही वाटत नाही आपल्या फायनल पद्धतीला गाड्या हाणायचं.
हं.
आपण बैल हाणलेलं असते त्यामुळे एवढं काय वाटत नाही इकडं.
आताच्या जी तरुण पिढी या क्षेत्रामध्ये येत आहे किंवा मोठ्या प्रमाणावर दिसते ते, त्यांना तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून काय सांगाल? म्हणजे जे ड्रायव्हर म्हणून पण तुमच्याकडे बघतायत. मग जसं तुम्हाला पण कोणतर गुरु असेल, कोण होतं गुरु अगोदर ते सांगा?
मला कॉलेज संभाबा.
त्यांनी तुम्हाला त्यांचं पण एक नाव आहे, त्यांचं पण आम्ही बाईट घेतलेलं आहे.
हो.
त्यांचं मार्गदर्शन म्हणजे कशा पद्धतीचं असायचं तुम्हाला?
मग ती मी महिप्याची गाडी हाणायला लागलो ना, तिथून पुढं मग आबा मला सांगायला लागले गाडी अशी हाणायची, तिथं गाडी उठवायची.
हं. हं.
आपल्याने तिथं त्यांनी अनुभव दिल्यामुळं तो अनुभव मला कामी आला कुठं ना कुठं.
आणि अजून पण तो येतोय तुम्हाला तर आत्ता तुमचं म्हणजे ह्या क्षेत्रामध्ये तरुण पिढीला मगाशी विचारल्याप्रमाणे काय तुम्ही सल्ला द्याल?
हां, येतोय 100%. नाही का
यावं का तरुण पिढीने या क्षेत्रामध्ये?
आता जास्त आले तेच इथं, पण आपलं सगळं कामधंदा बघूनच या क्षेत्रात आलं पाहिजे.
कारण बऱ्याच वर्षाचा तुमचा असणारा अनुभव.
हा अनुभव आहे, काम बघून आपलं सगळं मागचं बघूनच बैलगाडी क्षेत्रात उतरलं पाहिजे.
पण काही काही जणांना असं वाटतं की तुमच्यासारखं नाव होईल, असं शाश्वती देता येते का या क्षेत्राची?
आणि तसं नाही काय, नाव करायला स्वतःमध्ये पण धमक तेवढी पाहिजे आणि गाड्या पण पाहिजे त्या तशा हाणायला.
बरोबर. हं.
असं तसं नाव होत नाही, कोण पण आलं ना एक नंबरमध्ये गेलं, त्याच्यानंतर आपली स्ट्रगल त्यात हे करायला लागते, आपण गाड्या हाणायला लागतात तशा.
या क्षेत्रामध्ये आल्यापासून तुम्ही पैशाच्या स्वरूपात म्हणजे काय कमावलं? म्हणजे माणसं तर तुम्ही पहिल्यापासून सांगितलं की या क्षेत्रात आल्यापासून तुम्ही माणसं कमावली, अनेक जण जोडले गेले, राहुल भाईंचं नाव घेतलं, असे बरेच जण असतील ज्यांच्याशी तुमचं चांगलं नातेसंबंध तुम्ही जपले असतील.
हो.
तसं पैशाच्या स्वरूपात या क्षेत्रात आल्यापासून तुम्ही किती मोठं बक्षीस कमावलं किंवा काय?
तशी मी बक्षीस मी 50-50 हजार रुपये एका एका मैदानात आणलेले आहे.
म्हणजे ॲज अ ड्रायव्हर म्हणून?
हां, ड्रायव्हर.
हे कसं म्हणजे?
तसं म्हणजे बक्षीस हां, मला ते वडकीच्या मैदानामध्ये पण 2-3 गाड्या भेटलेल्या सरांना, त्यातली एक मला टू व्हीलर सरांनी दिलेली आहे.
तुम्ही हिंद केसरीचं ड्रायव्हर, म्हणजे हिंद केसरी ड्रायव्हर म्हणून कसं? हं. हं.
तसे मी नामांकित मैदान मोठमोठे स्टार्टिंगला 2-2.5 लाखाचे मैदान होते.
हं.
ड्रायव्हरला 30-35 हजार रुपये काढायचे त्यात कमिशन.
हं.
काही लोक बोलले ते माळशिरसमध्ये राहुल दादांनी 5,000 पुकारलं, मिळालं नसतील, पण माझ्या खात्यावरती मी बघायच्या आधी माझ्या खात्यावर आलेले पैसे.
हं, हं, हं. त्यामुळेच हा खऱ्या अर्थानं बैलगाडी क्षेत्र चांगल्या पद्धतीनं चालू आहे आणि चालणार पण आहे.
हो.
आणि तुमच्यासारखी माणसं या क्षेत्रामध्ये आहेत तेच खूप मोठं आहे की तुम्ही या क्षेत्राला एक चांगली दिशा देताय आणि तुमच्यासारखं असं बघितलं की बाकीच्यांना पण समजते की अशा पद्धतीनं गेलं पाहिजे.
हो.
आणि तुम्हाला आता कोण आहेत का असे मुलं की तुमच्याकडून शिकतायत ॲज अ?
तसं मी जास्त कुणाला, कारण का त्यांच्या आईवडिलांना म्हणजे पटलं पाहिजे, त्यामुळे कुणाला जास्त हे करायचं नाही. कारण का आता म्हणजे आपला सल्ला घेऊन काय काय ड्रायव्हर गाडी हाणते ते आहे तशी ठराविक ठराविक ड्रायव्हर आपल्या भागातली पण, त्यामुळे लई कुणाला आपण काही एवढं हे करत बसत नाही, तेवढं रिस्क काय नाही.
हं. हं. या क्षेत्राचं भविष्य कसं बघताय पुढं? म्हणजे काय ह्याच्यामध्ये?
आपले ह्या क्षेत्रात जेव्हा जेव्हा सगळं चालू आहे, त्यामुळे जे आपले क्षेत्र ही कायमचं आहे.
हं.
आणि याच्यामध्ये पैसेवाल्यांचं क्षेत्र ह्याला काही कुठं तुम्ही,
तसं काय नाही, गरिबाचा बैल पळाला की एक नंबर मध्ये जातोच.
पण त्यासाठी तुम्ही सांगताय ना, तर तुम्ही पण पहिले वासरं तयार करत होता, परंतु म्हणजे ते वासरं तयार करून विकत होतात, विकता आता पण.
हा. हो. होय.
मग तशा बाबतीत सांगा की ते सांभाळणं पण खूप खर्चिक असतं.
खर्चिक आहे 100%.
मग त्याच्यामुळे तुम्ही म्हणताय की गरिबाचा बैल जर हे करायचं असेल तर ते सगळं तेवढा ते हे पाहिजे ना त्यांना.
तेवढं गरिबा म्हणजे सांभाळायचं म्हणजे ती पण ह्यात येणारच, सदासजी गरीब कोण नसतोय बैलगाडी क्षेत्रात येणार.
हं, हं.
तेवढा तो खर्च घालतोय, मग तो थोडा तरी पैसे त्याच्यापाशी असतातच. असा पाकच कोण गरीब या क्षेत्रात नसतोय.
नसतं. त्याच्यामुळे त्याचा बैल नंदी आला उजेडात की 100% तो येणार.
हा, 100%.
तर दादा, ज्यावेळी आता तुम्ही पण सुरुवात केली असेल त्यावेळी तुम्ही स्वतःचीच गाडी तुम्ही सांगितलं पहिल्यांदा ड्रायव्हर म्हणून तिथं गुलाल केला.
हो.
असं छोट्या छोट्या गाड्या मारतच तुम्ही टॉपचे जे नंदी आहे त्यांच्या गाड्या मारल्या असतील. पण ज्यावेळी तुमचं आता अच्युत ड्रायव्हर रेठरेकर हे एक टॉपचं नाव आहे ड्रायव्हरच्या लिस्टमधलं, मग त्यावेळी पुन्हा आपल्या गावातली आपल्या मित्राची छोटी गाडी असेल किंवा नंदी उजेडात आली नसेल त्यावेळी त्यांच्याकडून तुम्हाला विचारणा येते, त्यावेळी थोड्याफार प्रमाणात नकारार्थी उत्तर येतं किंवा थोडा वेळ विचार करावा लागतो, याबद्दल तुम्ही काय सांगाल तुमचं?
असं नामांकित मैदान असले थोडा विचार करावा लागतो, कारण का पुढे 2-3 गाड्या असते त्या, त्यामुळे थोडा विचार करावा लागतो. आपल्या जवळपासच्या भागातली गाडी आणतो मी 100%.
टॉपचे तर तुम्ही पण विचार करूनच हे करता, मोठं मैदान असेल तर.
हा, 100. मोठं मैदान असलं की गाड्या 2-3 असते त्या, मग ते मालक म्हणणार अच्युत ड्रायव्हरनी 4-5 गाड्या आणल्या त्या, मग ते थोडं स्टॅमिना जातं, त्यामुळं नाव.
आणि नाव एक झालेलं असतं त्यामुळे.
हा,
आणि दादा आता बरेच दिवस तुम्ही मैदानावर पहिल्यापासून तुमचं नाव आहे, पण बरेच दिवस तुम्ही सतत की मैदानावर दिसत नाही, त्यामागचं काही कारण आहे का?
माझं थोडं काम चालू होतं आणि हे किरकोळ प्रॉब्लेम असते ती, त्यामुळे मी थोडं बैलगाडी क्षेत्रातून आता एक महिना झाला मी जात नाही.
काय वाटतं तुम्हाला आता नेहमी त्या क्षेत्रामध्ये असणार एक महिनाभर असं क्षेत्रामध्ये
थोडी विश्रांती आपण पण घेतली पाहिजे ना, सारखं सारखं म्हणजे
म्हणजे निगेटिव्ह माइंडसेट होतो का त्यावेळी की आता एक महिना आपण त्या क्षेत्रापासून लांब राहणार, कारण तुम्ही पहिल्यापासून आहे त्यामुळे वाटत असेल, तुम्ही लाईव्ह तर बघत असाल तरी पण मग त्याच्यामुळे तुम्हाला वाटतं का कुठेतरी अरे जायला पाहिजे होतं मी नाही गेलो असं मनात येतं?
हो, लाईव्ह 100% बघतो. नाही, थोडं मी माझ्या स्वतःलाच मनाला विचार केला, मी महिना दीड महिने थांबायचं आपण स्वतः म्हणून आणि जायचं परत मैदानात.
त्याच्यामुळे तुम्ही ठाम आहे, त्यामुळे तुम्हाला असं गिल्टी वाटत नाही?
असं काय मला वाटत नाही काय तसं.
आता दादा तुम्ही ऑलरेडी ठरवलं की 1-1.5 महिना तुम्ही जाणार नाही, तरी पण कोणकोणत्या बैलगाडा मालकांचे तुम्हाला फोन आलेले आहेत का असे?
हा, मला माझी पहिल्यापासून गाडी आणतो त्यांचे मला फोन येते ते, पण मीच थोडं जात नसल्यामुळं मी नाही म्हणून सांगतो, महिनाभर मी येणार नाही म्हणून सांगतो. कारण मी आपली काल्यातली बैल असली ना जातो.
अच्छा.
आता जवळपास मी 2-3 महिन्यात गेलतो. आता मी ठाकूर निमसोडला काढल्याला.
आता तुम्ही पुन्हा कधी दिसणार मैदानामध्ये पहिल्यासारखंच?
कसं आहे आता डायरेक्ट तर काय मी एक नंबरची गाडी कुठली बाहेर पडल्या पडल्या हाणू शकत नाही. हाच माझं पुन्हा स्ट्रगल चालू.
म्हणजे पहिल्यापासूनच तुम्ही सुरुवात करणार आहे.
पहिल्यापासूनच सुरुवात.
एवढं दादा तुमचं नाव असताना पण काही काळासाठी स्टॉप होणं किंवा त्याची तुम्ही कारणं असतील तुमचे वैयक्तिक, परंतु बाकीचे जे ड्रायव्हर आहेत त्यांना तुम्ही यातून काय संदेश द्याल की आता तुम्ही जसं थांबलाय थोड्या वेळासाठी, तसे बाकीचे ड्रायव्हर आहेत, म्हणजे तुमच्याच आयुष्यातली ही फेज अशी नाही, बरेचसे ड्रायव्हर आहेत त्यांच्यामध्ये पण गुलालात राहणं येतं, काही वेळ थांबणं येतं किंवा काही वेळ पॉज घेतात, पुन्हा त्या क्षेत्रात जायला पण काही वेळ ते त्यांना वाटत नाही जावं. मग तुमचा असा अनुभव या हा सगळा.
काय नाही, तेवढी स्वतःमध्ये धमक पाहिजे. मैदानामध्ये बाहेर पडल्यानंतर त्या जोशामध्ये उतरून परत आणि आपलं नाव एक नंबरला न्यायची.
पण दादा मेंटॅलिटी राहते का हो तेवढी? कारण आता
तेवढी स्वतःमध्ये तेवढी पाहिजे ना मेंटॅलिटी. बैलगाडी क्षेत्रापासून साईडला येणं, काय काय पुन्हा त्याच्यात जाणं, तेवढी आपल्यामध्ये पण स्वतः मेंटॅलिटी पाहिजे तेवढी.
आणि पुन्हा त्याच्यामध्ये दादा जसं तुमच्यामध्ये तुम्ही विचार सांगितलं तसं प्रत्येकामध्ये असत नाही, कारण एखाद्या क्षेत्रातून बाजूला आलं तर त्यांना असं वाटतं की पुन्हा मी उभारी गेलं, हे प्रत्येकात घडत नाही.
नाही, 100%. प्रत्येकाला वाटत नाही की लगातार आज मार खाल्ला तर उद्या लगेच तिथं मैदानात जातोच तो. तसं नाही माझं काय, मला माझ्यावर स्वतःवर मला कॉन्फिडन्स आहे.
हा, आणि हा कॉन्फिडन्सच तुम्हाला आतापर्यंत इथे घेऊन आलाय.
मी हा हा.
दादा खूप छान माहिती सांगितली आणि तुमचं बोलण्यातूनच समजते की तुमचं बोलणं पण जे तुम्ही ठरवता त्या पद्धतीने जातं आणि तुम्ही पहिल्यापासून म्हणताय की खऱ्या अर्थानं ज्यावेळी एखादा ड्रायव्हर घडत असतो किंवा एखादी व्यक्ती म्हणून आपण त्याच्याकडे बघत असतो, त्यावेळी दादा बऱ्याचदा म्हटलेत की त्या व्यक्तीमध्ये धमक असली पाहिजे. आणि ज्यावेळी अच्युत ड्रायव्हर रेठरेकर यांचं नाव येतं ते यांच्या बोलण्यातून, यांच्या गप्पामधूनच समजते की त्यांच्यामध्ये तेवढी जिद्द आहे आणि लवकरच ते आपल्या नंदी, लवकरच ते आपल्या जिद्द आहे ते पुन्हा ते मैदानामध्ये दिसतील. आणि जे काही प्रेक्षक आहेत किंवा बैलगाडा क्षेत्रामध्ये चाहते आहेत त्यांना पुन्हा एकदा अच्युत ड्रायव्हरांचा गाडीवर बसण्याचा, गाडी हाणायला लागल्यानंतर बसण्याचा जो अनुभव आहे ते बघायला मिळेल आणि सगळ्यांना खूप छान वाटेल पहिल्यासारखंच. त्यामुळं दादा तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी आमच्या चॅनलकडून तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आणि तुम्ही आम्हाला परमिशन दिली आणि तुमच्या मनामध्ये काही होतं, जे भावना होत्या त्या व्यक्त केल्या, त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचं मनापासून आभार मानते. Thank you.